मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, हगवणे परिवाराचे वेगवेगळ्या कथा या अजूनसुद्धा यायच्या काही थांबलेल्या नाहीत. तर आजचा व्हिडिओ आपण एका राजकीय अंगातून बघणार आहोत. हगवणे परिवाराला अटक झाल्यानंतर एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे या पक्षाचे या परिवाराचे अजित पवार गटाशी असलेले संबंध. त्याचे फोटो व्हायरल झाले. अनेक जणांनी अजित पवार यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. आता कोंडीत पकडायला अलीकडे कोणी राहिलेच नाहीत, पण जे कोण राहिले त्याने थोडाफार प्रयत्न केला. पत्रकारांसुद्धा त्याच्यावर काही बातम्या लावल्या, पण त्याच्यातही काही जोर नव्हता. अजित पवार एका गाडीची चावी देतानाचा फोटो व्हायरल झाला. आता ती गाडी कुठली, कशी, याच्या कसली याच्यावर वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या. तर महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांनी याच्यातून अंग काढून घेण्याचा प्रयत्न केला, हे प्रकरण झटकण्याचा प्रयत्न केला. त्यांनी असं सांगितलं पत्रकारांशी बोलताना की मी त्यांच्या गाडी ज्यावेळी द्याय गाडीची चावी ज्यावेळी द्यायला गेलो होतो त्यावेळी मी वैष्णवी यांना प्रश्न केला की ही तुम्ही स्वखुशीनं देताय ना की हुंडा म्हणून देताय? तर तिनं स्वखुशीनं देतो असं सांगितलं होतं. एवढाच माझा संबंध, बाकी काय याच्याशी माझा संबंध असण्याचा विषय नाही, असं त्यांनी सांगून अंग झटकण्याचा प्रयत्न केला. पण महत्त्वाचा विषय हा आहे की हगवणे परिवार जो आहे तो पुण्यामधला आहे आणि पुणे हा अ अगदी अजित पवार गटाचाच नव्हे तर पूर्ण पवार परिवारांचा होम पिच आहे, होम ग्राउंड आहे ते. तर या जिल्ह्यातील एका तालुक्याचा अध्यक्ष कसा आहे हे माहीत नसणे इतपत इतपत अजित पवार काय दुधखुळे राहिलेले नाहीत. आता अजित पवारसुद्धा काकाच्या भूमिकेत आहेत. वेगवेगळ्या अंगानं म्हणायचं झालं तर ते एक एक पक्षाचे प्रमुख आहेत आता. आणि दुसरं म्हणजे काकांच्या आता काका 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 करीत हे जेव्हा त्यांचा हात धरून राजकारणात आले त्यावेळी जेव्हा जेवढं त्यांचं वय होतं काकांचं, तेवढंच आता अजित पवारांचं वय आहे. त्यामुळे आता ते काही खूप असे एकदम दुधखुळ्या वयात आहेत असा विषय नाही. त्यामुळे त्यांनी, आणि महत्त्वाचं म्हणजे हगवणे परिवारातला एखादा सदस्य त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता असतो तर त्यांना जबाबदार धरण्याचा काही विषय नव्हता. कारण कसं असतं, आता माझा एखादा माणूस असेल जो माझे विचार तळागाळात पोचवतो आहे, याचा अर्थ असा नाही की तो तो माझा कार्यकर्ता आहे तर त्याला मी खूप ओळखत असेन वगैरे. पण तालुकाध्यक्ष हगवणे हे यातले हगवणे जे एक आहेत ते तालुकाध्यक्ष पदावर आहेत. अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष आहेत. महत्त्वाचं म्हणजे पुण्या पुणे जिल्ह्यातील एका तालुक्याचे ते अध्यक्ष आहेत.
असं असतानासुद्धा अजित पवार त्यांना एवढं खोलात ओळखत नाहीत हे म्हणणं कसं चुकी आहे, हे म्हणणं किती समर्थनीय आहे की मी त्यांना ओळखत नाही फार. महत्त्वाचं म्हणजे राजकीय लोकांनी आपण कोणत्या कार्यक्रमाला जातो, आपण ज्यांना काही पुरस्कार देतो, म्हणजे भले कुठल्याही संस्थेच्या मार्फत ते दिलेले गेलेले असू देत, पण आपल्या हस्ते जेव्हा दिले जातात तेव्हा ती व्यक्ती केवढ्या उंचीची आहे हे कुठेतरी तारतम्य ठेवणं राजकारण्याने खरंच गरजेचं आहे. कारण लोकप्रतिनिधी जेव्हा होतो एखादा व्यक्ती त्यावेळी लोकांचा प्रतिनिधी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्या लोकांपेक्षा तो खूप वरचढ आहे असं त्याच्याकडे एक म्हटलं जातं आणि त्याला फॉलो करणारे लोकं खूप असतात या राजकारण्यांना. त्यामुळे राजकारण्यांनी याचं तारतम्य ठेवलं पाहिजे की आपण कुठल्या कार्यक्रमाला जातो आहोत, आपण उठबस करतो आहोत, ती लोकं कोण आहेत, आपल्या पक्षातील कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ही लोकं कोण आहेत, याच्यावर राजकारण्यांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. फक्त सभांमध्ये बोंबा ठोकायच्या, भाषणं करायची तडाखेबंद, एकमेकांवर गलिच्छ भाषेत टीका करायची, एवढं हे अपेक्षित नाही तुमच्याकडून, राजकारण्यांकडून. आज गंमत अशीच झाली या विषयामध्ये की हगवणे परिवाराला चारी बाजूनं मीडियानं घेरलं, दुसरीकडे हळूहळू त्यांच्या विरोधात जनमानस तयार होऊ लागलं आणि त्यामुळे त्यांची हकालपट्टी कर पक्षातून हकालपट्टी करण्याची वेळ अजित पवार गटावर आली. कदाचित हे प्रकरण जर कोणी उचललं नसतं तर ते आरामात दाबलं गेलं असतं आणि वैष्णवीला कधीच न्याय मिळाला नसता. हे प्रकरण पुढचं आणि हे हा परिवार आहे तो इतका हव्यासी आहे की त्यांनी दुसऱ्या कुठला तरी मुलगी शोधली असती आणि तिचासुद्धा बकरा ब बळीचा बकरा बनवण्यासाठी ते तयार होते. त्यामुळे आज मीडियानं प्रकरण हे उचललं, दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याविरुद्ध जनमानस तयार झाला आणि त्यामुळे या गोष्टी सरकारला अगदी स्वतःच्या मर्जीविरोधात कराव्या लागल्या असं म्हणावं लागेल. कारण सरकारने ज्या पद्धतीने पावलं उचलायला पाहिजे होती तशी त्या पद्धतीने ते उचललेली नाही. त्याच्यात खूप राजकारण शिरलं आणि मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, सध्या पोलिसांचा नाकर्तेपणा ह्या सगळ्या प्रकरणात तुम्ही पाहताय, त्यांचे वेगवेगळ्या सुरस कथा एक एक ऐकू येत आहेत, ते पाहता ह्या प्रकरणातील आरोपीतून आरोपींना शिक्षा होईल असं सध्या तरी काही वाटत नाही. कारण खूप पोलिसांच्या हातात खूप गोष्टी असतात, तपास ढिला करणं किंवा त्यांना सोडवण्यासाठीच प्रयत्न जास्त करणं, तपासामध्ये काही पळवाटा निर्माण करून ठेवणं, हे जेव्हा पोलीस करतात त्यावेळी आरोपी निर्दोष सुटतो आणि काय न्याय मिळत नाही. गंमत अशी आहे की पोलीस दल गेल्या काही वर्षांमध्ये पोलीस दल इतक्या खालच्या पातळीवर गेलेलं आहे, त्यांची कामगिरी इतक्या खालच्या पातळीवर गेलेली आहे की आता पोलीस हे सुद्धा सरकारी बाबू आहेत का असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आता पोलीस खातं हे सरकारीच आहे, पण सरकारी बाबू जेव्हा आपण शब्द वापरतो तेव्हा ते इतर खात्यातले जसे असतात, खूप ढिम्म त्यांची हालचाल सुरू असते, खूप ढिम्म असतात ते बसलेले, कधी जागचे हलत नाही, त्यांच्या टेबलावरच्या फाईलीच वर्षानुवर्ष तशाच पडून असतात. अशी जी सरकारी बाबूची एक इमेज आपल्या डोळ्यासमोर उभी राहते, तीच इमेज आता पोलिसांच्या बाबतीतसुद्धा आपल्या निर्मा मनात निर्माण होते की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे हा कारभार सगळा बघितल्यावर. एकूणच तीन इंजिनचं सरकार जे आहे महाराष्ट्रात, त्यातील तिन्ही इंजि इंजिनच्या तिन्ही डब्यांनी या कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. खरंच डबे आहेत ते असं म्हणायची वेळ आली, बोगी नाही म्हणता येणार त्यांना, डबे, रिकामे डबे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण कोणाचा कोणाला मेळ नाही. जो आहे ना राज्य चाललं आहे ना, फक्त पदं स्वतःला घेतलेली आहेत, मंत्रिपदं घेतलेली ती फक्त नावालाच घेतलेली आहेत असं कुठेतरी वाटायला लागलं आहे. देशहित आपल्या जनतेच्या हिताचा एखादा निर्णय घेतला वगैरे असं काहीसुद्धा नाही. चलते का नाम गाडी असं सध्या कारभार सुरू आहे. हगवणे परिवाराच्या हगवणे केस जी आहे त्यानिमित्ताने हे प्रकर्षाने जाणवलं की कुठंतरी सरकारमध्ये खूप वाईट अवस्था आहे म्हणा, किंवा कोणाला तरी पाठीशी घालण्यासाठी कायदेशीर यंत्रणा जी राबवली जाते ती खूप खूप म्हणजे खूप चुकीची आहे आणि अशा प्रवृत्तीचा सगळ्यांनी निषेध केला पाहिजे. खरं तर जनतेनं याविरोधात रस्त्यावर उतरण्याची खरंच गरज आहे, कारण सरकारला धडा शिकवल्याशिवाय याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. न्याय न्यायिक प्रक्रिया त्यांची बाजू करेल, पण न्यायालय शेवटी काय करतं, त्यांच्यासमोर आलेले साक्षी पुरावे याच्यानुसार न्याय देत असतं. न्यायालयाचं काम हे तपास करणं नाही, भलेही ते पोलिसांची कानउघाडणी करू शकतात, ह्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही न्यायालय. त्यामुळे या प्रकरणाचा योग्य तपास होणं गरजेचं आहे. आता सध्या आरोपींना अटक झाली म्हणजे काय त्यांना खूप मोठी शिक्षा झाली असं कोणीही समजू नये. अशा खूप आरोपी होतात अटक, दणक्यात अटक होते आणि मग आरोपी निर्दोष सुट ज्यावेळी सुटतो त्यावेळी आपलं जनमानससुद्धा असं आहे की त्या विषय विसरलेलं असतं, त्याची तीव्रता कमी झालेली असते, त्यामुळे त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही आणि आरोपी परत मोकाट सुटतो दुसरा गुन्हा करण्यासाठी. हे आपल्या दे राज्याचीच ही अवस्था नाही आहे, पूर्ण देशाचीच अशी अवस्था झालेली आहे की ज्यावेळी गुन्हा ताजा असतो त्यावेळी त्याचा आपल्या मनावर खूप दडपण राहतं, आपण खूप रिॲक्ट होतो त्याच्यावर आणि नंतर गुन्ह्याचा खरोखर निकाल लागतो त्यावेळी आपण अनभिज्ञ असतो आणि त्याच्यावर रिॲक्ट होण्याची आपली ही पण संपलेली असते. त्यावेळी दुसरं काहीतरी प्रकरण आलेलं असतं, त्याच्यात आपण गुंतून जातो. ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो, तर त्यावर खरोखरच आळा बसण्याची गरज आहे, अन्यथा असे आरोप आरोपी मोकाट सुटतील. महत्त्वाचं म्हणजे हे हा मी व्हिडिओ जेव्हा बनवतो आहे, व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड करतो आहे, त्याच दिवशी सकाळी पुणे जिल्ह्यामध्ये आणखी एक वाईट घटना घडली, ती म्हणजे महिलेची आत्महत्या. दुसरी एका गरोदर महिलेनं सासर सासरमध्ये सासरच्या लोकांनी छळ केल्यामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली. एखादी गरोदर असलेली बाई एवढा टोकाचा निर्णय का घेते हे पाहण्याची खरंच गरज आहे. आणि पुण्याचं मध्ये प्रकरण काही थंडावलं होतं. बीडची प्रकरणं जेव्हा बाहेर येत होती एका पाठोपाठ एक, संतोष देशमुख देशमुख प्रकरण येण्याच्या अगोदर पुणे जिल्ह्यामध्ये एवढी वाईट अवस्था होती, क्राईम माइंडेडपणा भरलेला होता लोकांमध्ये, की एका लेडीजला, एका महिलेला भर चौकामध्ये भर दुपारी जाळून टाकण्या जाळून पेट्रोल ओतून जाळून मारण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. आणि ते प्रकरण काय होतं तर पार्किंगमध्ये गाडी लावण्यावरनी झालेलं भांडण. हे भर दुपारी झालेली घटना भर शहरामध्ये, म्हणजे पुण्याची अवस्था किती वाईट होती. आता मधल्या काळात पुणे सावरलं होतं, आता हे हगवणे परिवाराने एक घाण केल्यामुळे परत पुण्याचं एक नाव बदनाम होत चाललेलं आहे. एका म्हणजे तीन इंजिनचं जे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये बसलेलं, त्यातलं एक इंजिन हे पुण्याचं आहे. तर त्या पुण्याचं इंजिन असताना त्यांच्या होमपिचवर अशा घटना घडत आहेत, तर कुठेतरी त्यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे की अशी कायदा व्यवस्था अशी का एवढी बिघडते, का काय पोलिसांचा धाक उरलेला नाही कोणाला, किंवा पोलीस काय करतात याचा कुठेतरी एक अजित पवार आणि ते होमपिचचे तिथले आहे, होमपिचवर आहेत, तर त्याच्याकडे त्यांनी खूप गांभीर्यानं लक्ष देण्याची खरंच गरज आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व पक्षीयांनी अशी आपल्यावरची जबाबदारी टाळण्यापेक्षा जर आपला पक्ष, आपल्या पक्षातील पदाधिकारी मंडळी, मी कार्यकर्ते मंडळीचं म्हणतच नाही, आणि कोणी एवढा लक्ष ठेवणं पक्षानं काय किंवा आपल्यालाही शक्य नसतं की कोण कसा वागतोय वगैरे, पण तुमची पदाधिकारी जी नेमणुका होतात त्यावेळी तरी ती स्वच्छ चारित्र्याचा, स्वच्छ विचारांचा, स्वच्छ चारित्र्याचा, अशा सगळ्या गोष्टींना स्वच्छ असलेला माणूस त्या पदावर कसा बसेल हे पाहणं गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही की भ्रष्टाचारी कोणी बसू शकणार नाही, कारण आता खूप कमी लोक असे राहिलेले आहेत की स्वच्छ चारित्र्य असलेले वगैरे, पण त्यातल्या त्यात फार जनतेला नडणार नाही किंवा जनतेची कामं करेल असा पदाधिकारी तिथे नेमणे गरजेचं आहे. असे खुनी जर लोक नेमायला लागले पदाधिकारी म्हणून एखादा पक्षाचा प्रमुख, तर ती राजकारण आपलं कुठल्या पातळीवर चाललं आहे याचा विचार करण्याची खरंच गरज आलेली आहे. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.